विधानसभा निवडणूक ही नोव्हेंबरमध्ये लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि याच पार्श्वभूमीवर आता महायुतीकडून जय्यत तयारी केली जाते, प्रचार प्रसार केला जातोय. Shirdi त लाडकी बहीण योजनेचा प्रचार केला गेलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या अनुपस्थितीत उपमुख्यमंत्र्यांनी संवाद साधलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संवाद साधलाय.
ज्यांची काहीच कमाई नव्हती, आता त्या बहिणी वर्षाला दोन लाख, तीन लाख, एक बहीण तर आठ लाख आणि एक बहीण बारा लाख रुपये कमावते आहे. कालपर्यंत काम मागणाऱ्या बहिणी आता काम देणाऱ्या बहिणी झाल्या आहेत. आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही निर्णय घेतलाय, पहिल्या टप्प्यात आता अकरा लाख झाले आहेत, आता पंचवीस लाख लखपती दिदी करू आणि मग एक कोटी राज्यातल्या महिलांना आम्ही लखपती दीदी करणार आहोत. हा निर्धार आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे.